देवेंद्र फडणवीस म्हणाले होते ते आदित्यला मुख्यमंत्री पदासाठी तयार करतील आणि स्वतः दिल्लीत जातील, पण त्यांनी मला माझ्याच लोकांसमोर खोटं ठरवलं. हे वक्तव्य आहे उद्धव ठाकरेंचं. निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना, पहिल्या टप्प्याचं मतदान झालेलं असताना उद्धव ठाकरेंनी इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीत अनेक गौप्यस्फोट केले, ज्यातलं महत्त्वाचं विधान होतं फडणवीस आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी तयार करणार होते असा दावा करणं. खरं तर उद्धव ठाकरेंनी अनेकदा भाजपनं अमित शहांनी दिलेला अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा शब्द पाळला नाही म्हणून शिवसेनेनं वेगळा निर्णय घेतला असं सांगितलं होतं. पण यावेळी त्यांनी थेट फडणवीसांनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी तयारी दाखवली होती असं सांगितलं. साहजिकच प्रश्न उपस्थित होतो, उद्धव ठाकरेंच्या गौप्यस्फोटाचं हेच टायमिंग का? उद्धव ठाकरे मुलाखतीत नेमकं काय बोलले आणि आत्ताच का बोलले, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बघूयात उद्धव ठाकरे नेमकं कशा कशाबद्दल बोलले. तर त्यांनी इंडिया आघाडी, भाजपसोबतच्या वाटाघाटी, मुख्यमंत्री पदाचा शब्द, फोडाफोडीचं राजकारण, हिंदुत्व, मराठी अस्मिता, देशातलं युती आघाडीचं सरकार आणि पुन्हा भाजपसोबत जाणार का अशा अनेक विषयांवर भाष्य केलं. पण त्यांच्या मुलाखतीमध्ये महत्त्वाचं होतं ते त्यांच्या वक्तव्यांचं टायमिंग, ज्यातून त्यांनी फक्त भाजपवर टीकाच केली नाही तर सोबतच आपल्या बाजूनं नॅरेटिव्ह उभं करण्याचा आणि आपल्या विरुद्ध उभं केलं जाणारं नॅरेटिव्ह भेदायचा प्रयत्न केला. पण कसा, तर आता सगळं विस्कटून पाहू. मुलाखतीनंतर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती फडणवीस आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी तयार करणार होते या वक्तव्याची. भाजपनं विशेषतः अमित शहांनी मातोश्रीवर दिलेला मुख्यमंत्री पदाचा शब्द पाळला नाही अशी टीका उद्धव ठाकरेंनी याआधीही केली होती. शहा मातोश्रीवर आले, त्यांच्यासोबत चर्चा झाली, मग बंद खोलीत फक्त शहा आणि ठाकरे अशी चर्चा झाली. हे खुलासेही उद्धव ठाकरेंनी केले होते. पण यावेळी त्यांनी आदित्य ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाबद्दलचा शब्द फडणवीसांकडून आल्याचं सांगितलं. उद्धव ठाकरे ही गोष्ट आधीही सांगू शकले असते, पण आत्ताच का सांगितलं? तर उद्धव ठाकरेंवर घराणेशाहीवरून होणारे आरोप. महाराष्ट्रातच झालेल्या सभेत अमित शहांनी उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं होतं म्हणून शिवसेना फुटली असं वक्तव्य केलं. शिंदे गटाचे नेतेही सातत्यानं आदित्य ठाकरेंना टार्गेट करताना दिसतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा, महाराष्ट्रात बोलताना त्यांनी घराणेशाहीचा मुद्दा उपस्थित केला. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना घराणेशाहीवरून टार्गेट केलं. अशावेळी भाजपच आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी अनुकूल होतं अशी पिन उद्धव ठाकरेंनी मुलाखतीमधून मारली. आता याचा परिणाम काय होऊ शकतो? तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी सेना भाजप एकत्र येणार नाहीत असं बोललं जात होतं. पण amit shah matoshree आले आणि वाटाघाटी झाल्या तेव्हाच भाजपनं आदित्यना मुख्यमंत्री करायला सहमती दिली होती. फडणवीस स्वतः केंद्रात जायला तयार होते असं म्हणून ठाकरेंनी भाजपनंच शब्द फिरवला, त्यांचा आदित्यला पाठिंबा होता तर आता घराणेशाहीवरून टीका का, असा विषय पुढे आणत घराणेशाहीच्या टीकेवरून होणारा डॅमेज कंट्रोल करत भाजपला, विशेषतः फडणवीसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न केला. दुसरा मुद्दा म्हणजे भाजप आपल्यावर अन्याय करत होतं हे नॅरेटिव्ह उभं करण्याचा प्रयत्न. यंदाच्या निवडणुकीत प्रचार करताना भूमिका बदलल्याचं स्पष्टीकरण कसं देणार या प्रश्नावर कन्फ्युजन होऊ शकतं असं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं. पुढे ते म्हणाले, आम्ही भाजपसोबत हिंदुत्व आणि देश या दोन मुद्द्यांवरून एकत्र होतो. माझे वडील भाजपला उद्देशून म्हणायचे, तुम्ही देश बघा, आम्ही राज्य बघतो. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. दोन हजार बारा मध्ये माझ्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर मोदी आमच्या घरी आले. दोन हजार चौदा मध्ये मोदींनी शपथ घेतल्यावर स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटलं. पण अमित शहा पक्षाध्यक्ष झाल्यावर त्यांचे सूर बदलले. आधी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी यांच्यासारखे ज्येष्ठ भाजप नेते आमच्याशी वाटाघाटी करायला यायचे, पण नंतर ते ओम माथुर यांना पाठवायला लागले. उर्मटपणा आणि आकड्यांचा वापर करायला लागले. त्यांना वाटलेलं बाळासाहेब आता हयात नाहीत, त्यामुळं हल्ला करण्यासाठी हीच वेळ आहे, वापरा आणि फेकून द्या, हीच त्यांची गॅरंटी आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी माझ्यासोबत हेच केलं. आता याचा अर्थ पाहायचा झाला तर भाजपची साथ सोडून महाविकास आघाडीसोबत जाणं, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आघाडी करणं, यानंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदा मोठ्या पातळीवर निवडणुकांना सामोरं जात आहेत. या मुद्द्यावरून भाजप आणि शिंदे गटानं त्यांच्यावर हिंदुत्वापासून फारकत घेतली, काँग्रेसच्या जवळ जाऊन बसले, बाळासाहेबांचा मूळ विचार सोडला असे आरोप केले, जे उद्धव ठाकरेंना मोठ्या प्रमाणावर डॅमेज करणारे आणि शिंदेच्या बंडानंतर उभी राहिलेली सहानुभूतीची लाट कमी करणारे ठरू शकतील अशी चर्चा झाली. याला उत्तर म्हणून उद्धव ठाकरेंनी भाजप अन्याय करत होतं म्हणून आम्ही वेगळे झालो अशा आशयाची वक्तव्य या मुलाखतीमधून केली. भाजपनं बाळासाहेबांच्या निधनानंतर शिवसेनेला घेरायला सुरुवात केली होती, म्हणून आत्मसन्मानासाठी आपण वेगळा निर्णय घेतला. भाजप सेनेवर कसे डावपेच टाकत होतं, अन्याय करायला बघत होतं, ही लाईन त्यांनी भूमिका बदलल्याच्या आरोपांना काउंटर म्हणून उभी करायला वापरली. तिसरा मुद्दा म्हणजे एकनाथ शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न. उद्धव ठाकरेंनी या मुलाखतीत शिंदे गटावर टीका करताना भाजप ईडीचा वापर करतं, दबाव टाकतं असा उल्लेख केला. शिंदे गटात गेलेल्यांबद्दल जनतेचा रोष आहे असंही ते म्हणाले. पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांनी शिंदेंवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकांआधी अमित शहांनी आम्हाला विचारलं, तुम्ही सर्वे केला आहे का? तेव्हा आम्ही उत्तर दिलं, आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही सर्वे करत नाही. शिवाजी महाराजांनी कुठे सर्वे केले होते? जर सर्वेमध्ये हरणार असं सांगितलं तर तुम्ही लढणारच नाही का? सोबतच उद्धव ठाकरे असंही म्हणाले की एनडीए मधला एक भाजपचा मित्रपक्ष दाखवा जो खुश आहे.
सर्वेबद्दलच्या विधानाचं टायमिंग आत्ता साधण्याचं कारण म्हणजे शिंदे गटाच्या स्टँडिंग खासदारांची तिकीटं कापताना भाजपनं सर्वेचा आधार घेतला असं सांगण्यात येतंय. या सर्वेमुळे शिंदेंना हातातल्या जागा सोडाव्या लागल्या, विद्यमान खासदारांची तिकीटं कापावी लागली, ज्यामुळे शिंदे विरुद्ध ठाकरे या लढाईत शिंदेंना बॅकफूटवर जावं लागलं का अशी ही चर्चा झाली. एका बाजूला भाजपसोबत असलेल्या शिंदेंना भाजपच्या सर्वेचा अंदाज घेऊन आपले उमेदवार जाहीर करावे लागत आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण भाजपसोबत असतानाही सर्वेला थारा देत नव्हतो अशी आक्रमक भूमिका घेण्याचा प्रयत्न ठाकरेंनी केला. सोबतच एनडीए मधला एकही मित्रपक्ष खुश नसल्याचं म्हणत शिंदे गटात नाराजी असल्याच्या चर्चांना बळ देण्याचाही प्रयत्न केला. साहजिकच शिंदेंपेक्षा आपण भाजपसोबत असताना जास्त आक्रमक होतो आणि भाजप आता शिंदेंना बॅकफूटवर ढकलण्याचा प्रयत्न करतंय, तसाच प्रयत्न आपल्यासोबतही करत होतं, हे मांडायचं टायमिंग उद्धव ठाकरेंनी साधलं. आदित्य ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाबद्दल फडणवीसांनी दिलेला शब्द, भाजपनं वाटाघाटींमध्ये घेतलेली भूमिका याबद्दल भाष्य करून भाजपला डॅमेज करण्याचा प्रयत्न केला, तर घराणेशाही आणि भूमिका बदलाच्या आरोपांवरून डॅमेज कंट्रोल करत भाजपनंच दगा दिल्याचा मुद्दा अधोरेखित करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला. पण बातम्यांमध्ये आणि चर्चेमध्ये आलेले हे मुद्दे उद्धव ठाकरेंना प्रचारात आणता येणार का आणि ते इफेक्टिव्ह ठरणार का, यावर ठाकरेंचं टायमिंग किती योग्य हे अवलंबून असणार आहे. याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.